ओम नमः शिवाय. एकादशी. गरम पाणी व तूप. पोट बाहेर डॉक्टरांचे देणे, पोट आत प्रसन्नतेचे लेणे. शिरीष पटवर्धन सविनय सादर. पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. श्रीराम. मना श्रेष्ठ धारिष्ट्य जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे, स्वयं सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे निववावे. श्लोक सातवा. श्रीराम. कुठलीही नवीन गोष्ट करताना पहिल्यांदा ते धाडसच वाटते, धारिष्टच वाटते. तसंच आपण जर उपवास सुरू केला, मग ते एकादशी असो वा चतुर्थी असो वा आठवड्यातला एक दिवस असो, पहिल्यांदा ते धारिष्टच असते आणि त्यासाठी गरम पाणी आणि तूप हा एक सर्वोत्कृष्ट सुरुवात करण्याचा उपाय आहे. श्रीराम. यासाठी चहाला जसं आपण पाणी गरम करतो तसं पाणी गरम करा, उकळा आणि त्यात दोन चमचे साजूक तूप घाला. चवीसाठी हिंग, मिरपूड, लिंबू इत्यादी आपण वापरू शकता, पण मीठ मात्र मुळीच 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 वापरू नका. श्रीराम. यामुळे शरीरातील पाण्याची पातळी, मेंदूतील पाण्याची पातळी व्यवस्थित राहण्यास मदत होते. तुपामुळे एक समाधान होते आणि तुपामुळे आपल्या एनर्जी लेवल्स, आपला उत्साह, आपली काम करण्याची शक्ती टिकून राहते. आणि त्याचबरोबर शारीरिक स्तरावरचा फायदा म्हणजे इन्सुलिन स्पर्ट, इन्सुलिनचा पाझर येत नाही आणि शरीर ऊर्जेसाठी मेद वापरते. श्रीराम. अशा प्रकारे आपण दिवसातून तीन चार वेळा गरम पाणी आणि तूप तीन तीन चार चार तासाच्या अंतराने घेऊ शकता. घेऊन बघा, स्वतः प्रयोग करा. श्रीराम. शारीरिक स्तरावर मेद कमी होणे, वाचिक आणि मानसिक स्तरावर खाण्याचे विचार कमी होणे आणि संयम वाढणे हे ह्याचे फायदे आहेत. श्रीराम. या बाबतीतल्या सखोल मार्गदर्शनाचा लाभ दर गुरुवारी पुणे येथे अकरा ते एक विनामूल्य दिला जातो. त्याचा लाभ अवश्य घ्या. श्रीराम. आणि शेवटी नेहमीप्रमाणे नाहम करता हरि करता, हरि करता हि केवलम, हरिओम तत्सत, ईश्वर अर्पणम अस्तु. श्रीराम.